विनयभंगाचा आरोप असलेल्या एका आमदाराने चक्क पोलिसांच्या अंगावर गाडी घालून पळून जाण्याचा प्रयत्न केल्याची घटना Punjabमध्ये घडली आहे. आम आदमी पक्षाचे Sanourचे आमदार Harmeet Singh Pathanmajra यांना लैंगिक अत्याचाराच्या गंभीर गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. मात्र पोलीस कारवाई दरम्यान त्यांच्या समर्थकांनी दगडफेक आणि गोळीबार केला. या गोंधळाचा फायदा घेत पाटणमांजरा हे अगदी फिल्मी स्टाईलने पोलिसांच्या तावडीतून पसार झाले. या झटापटीत त्यांनी एका पोलिसावर गाडी चढवल्याची माहितीही समोर आली आहे. पोलिसांनी पाटणमांजरा यांचा सहकारी बलविंदर सिंग याला अटक केली असून त्याच्याकडून तीन शस्त्रे आणि टोयोटा फॉर्च्युनर ही जप्त करण्यात आली आहे. Zirakpur येथील एका महिलेच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तक्रारदार महिलेचा आरोप आहे की पाटणमांजरा यांनी स्वतःला घटस्फोटित असल्याचे सांगून तिच्याशी संबंध प्रस्थापित केले. दोन हजार एकवीस मध्ये लग्न केले आणि नंतर सतत लैंगिक शोषण करून धमक्या दिल्या. या प्रकरणात कारवाई सुरू झाल्यानंतर पाटणमांजरा यांनी फेसबुक लाईव्ह घेऊन पक्षाच्या नेतृत्वावर आणि Punjab सरकारवर टीका केली होती. मात्र गंभीर आरोप टाळण्यासाठीच हे आरोप ते करत आहेत, अशी प्रतिक्रिया आपचे नेते बलतेज सिंग पन्नू यांनी दिली आहे.